नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी येते वादळी वाऱ्याने थैमान घातल्याची, पाहूया सविस्तर. नांदेड किनवट तालुक्यातील इस्लापूर कोसमेट भागात वादळी वाऱ्यासह अचानक पावसाला सुरुवात झाल्याने आठवडी बाजारामध्ये व्यापाऱ्यांची व भाजीपाला विक्रेत्यांची चांगलीच उडाली तारांबळ. किनवट तालुक्यातील कोसमेट येथे सकाळी 10 वाजल्यापासून आठवडी बाजारात भरला असता दुपारी 3 वाजता अचानक विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याला अचानक पावसाला सुरुवात झाल्याने आठवडी बाजारासाठी आलेल्या लोकांची व व्यापारी आणि भाजीपाला विक्रेत्यांची चांगलीच धावपळ उडाली. अचानक वादळी वाऱ्यासह पावसाला सुरू झाल्याने आठवडी बाजारामध्ये व्यापाऱ्यांनी विक्रीसाठी आणलेला माल भिजू नये यासाठी व्यापाऱ्यांनी आपापल्या मालावर मेनकापड झाकण्यासाठी व्यापारी धावपळ करत असल्याचे पाहायला मिळाले. तर या भागातील पिकांसाठी हा पाऊस शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आणि वरदान ठरला आहे असे ऐकायला मिळाले. या पावसामुळे या भागातील शेतकरी समाधानकारक पाहायला मिळाला. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.